जिताडा बघा मित्रांनो. आला, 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 कडाक.
ते मेलं, ते मेलं. कसले झोले होते बाबा. काही फार. पाणी बाबा.
आला, आला, आला. कडक साईज, कडक. बघू शकता. नमस्कार मित्रांनो, कशात? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय बडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आलोय ते म्हणजे चिलोटी झोलायला. जी छोटीशी चिरण आहे ती झोलण्यासाठी आलोय. तर तिथे मच्छी बघूया काय भेटते आपल्याला. मच्छी तर काहीतरी भेटेल. थोडं पाणी लावलंय, थोडं विश्रांती घेतलंय. तर बघूया, चला बोलू, इंट्रो करूया. तर आज सोबत आहे मग ते म्हणजे अनिल दादा, सोबत कर्तव्य आहे, वहिनी आहेत, इकडे पिंका आहे. तर मित्रांनो, चॅनल जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला, मेहनत करतोय, मेहनतीसाठी एक सबस्क्राईब झाला पाहिजे. चला तर आता जाऊया चिलोटी झोलायला, काय मजा आहे ती बघा. मित्रांनो, झोलायला सुरुवात केली आणि पहिला जिताडा हा बघा, बऱ्यापैकी साईजचा आहे, याच्यात झोलायचा आहे. तर बघा, आता व्हिडिओची मजा घ्या. अनिलदा कुठं घुसला आतमध्ये झारकाटामध्ये, याच त्याच्यात जिताडा बसलेला असतो जास्त करून. हा. जिताडा मित्रांनो.
कुठं जाईल ते पत्ता नाही लागत.
आ, कडाक.
बाबू, आता इथे कांदोळ टाकूया.
हा, इथं
हा जरासा चावलूया.
बघा, चांगले साईजचा मित्रांनो जिताडा.
काय फरार ते बोलू. हा घे. हा जर मला कांदोळ टाकू दे इथे.
तर हे बघा दुसरा, मी तर पाहिला असेल कशा प्रकारे जिताडा बसतोय. तर चला, आता कांदोळ टाकता इथं आणि पुढे जाता झोलाला. मित्रांनो, बघता इथं जिताडे या आहेत का नाही ती. याच भागाला जास्त करून जिताडा बसलेला असतो. तर चावलं होता जेणे काय जिताडा असा मेरला येईल.
काय करू, देऊ का नको?
नको, ती बारकी नको देऊ, मोठा असतो. काय?
तर हा बघा.
आला, आला, आला. कडक साईज, कडक. बघू शकता. आणि जिताडा अजून एक. पकडाची पद्धत.
आला, आला, आला.
मस्त पीस आहे. चांगलाच आहे. जिताडा बघा मित्रांनो. आला, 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 आला. कडक.
धर, धर, मला असं बघू दे पण.
टाईट पीस बघा मित्रांनो, चांगली साईज आहे. कसला आहे बघा. एक दोन जिताडे. हे बघा. कडक.
बाबू, त्यांना मोजून ठेवा, नाही तर मोजून उडतील.
बरोबर.
हे कसले झोले होते बाबा. काही कारपाली बाकी भारी नेलं नाही.
हा.
आई, हो. खुश झालं ते पण.
काय, काय? ही कसरत आहे हो मित्रांनो. बघा, पूर्ण जंगल आहे. जसा मित्रांनो पुढं पुढं जा, तसं बघत चाललोय, थोडं पाणी आलंय. तर आपल्याला सध्या तरी 10 ते 12 जिताडी भेटलेले आहेत. आपण आज जिताड्यांचीच खास फिशिंग करणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता पहा. आता तर आणखीन मजा येईल, आणखीन जिताडी भेटेल आणि व्हिडिओ कडक होणार आहे. तर चला बघा. तर आलास तरी चालेल.
बाबू, जरा आतमध्ये यायला भेटे का तुला?
हा?
तिथं आतमध्ये.
येते.
डोम हो डोम, येऊ दे इकडे बाहेरला जाणार. मी आका लावतो इकडे.
करपाल मित्रांनो, ही बघा, मस्त साईजची आहे. आला नाही ना?
नाही. तो साईडला गेला होता, तो सर्वात सर्व.
मित्रांनो, आता ही बघा, हा बघा समोर जिताडा. हा बघा, समोर आहे.
अबे, एक आला हो माझ्या हातात.
तिकडे एक आलाय, तिकडे एक आलाय, तिकडे एक आलाय.
पाणी आणलास?
हो हो हो.
धर आता. अहो, तो पाणी फुटला वाटतं का समजा नाही.
अजून एक करपा.
हा, ठेव कशाने ठेवतोस बाहेर.
बघा, तीन तीन कडक मध्ये हा बघा.
इकडं वरती जायचं. चला, मित्रांनो.
इकडनं बघ तुझ्यात.
ते बी इकडे बाहेर आला दोन. गेला कुठला तिकडे चाललाय बघ, तुझ्या समोरची गेला तो.
इकडे कसा जाईल?
मग ते गेला तिकडे.
यो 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 आलाय.
अरे मग दोन दुसरा कुठे गेला मग?
एक तिकडे गेला ना.
तिकडे आता बोट गेला काय गेला काय समजायला आधारच नाही. बघ तो घे पाहिजे. तो तिकडे काहीतरी उडला तिकडे. तो घे, घे, घे. तांदूळ टाकलं की त्याला घे, याला घे.
कटलाय कटला. हा, तर ना जिताडा.
एक. दोन होतं दोन. आई साली बरं होतं. दोन झाले, दोन झाले.
हे आणा जिताडा, हे बघ हे बघ, हे बघ जिताडा.
पुढे इथंच आहे.
हे बघ, हे बघ इथं. पुढे. हे बघ. अजून एक मित्रांनो शिकार. आज नुसती जिताडी. प्रेशर नाही येणार. बांधून सुटत चाललंय. अडवलं काम.
बर.
काय
होय, भेटला.
एक तर भेटला मला. टाक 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 टाक.
तुझे तर नाही काढलं त्याच्यातनं.
अजून एक मित्रांनो, टाईट काम झालेलं आहे आज. आज जिताड्यांचं काम 25 झालेलं आहे. तर मित्रांनो, फायनली तुम्ही जिताडी बघितली असाल. बरीच आपल्याला जिताडी भेटली. नुसती जिताडी, दुसराच काहीच नाही. दोन तीन करपाली भेटल्या, जवळपास 25 ते 30 जिताडी भेटली. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशा नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.